रामकृष्ण हरिमाऊली. आषाढी एकादश जशी जशी जवळ येते तशी तशी प्रत्येक वारकऱ्याची धडधडी वाढलेली असते. का का तर विठ्ठलाच्या भेटीची आस त्याच्या मनामध्ये जागी झालेली असते. आता विठ्ठलाला भेटायची वेळ झाली, त्या माऊलीच्या दर्शनाची वेळ झाली, हा प्रत्येक वारकऱ्याचा मनातला प्रश्न असतो की विठ्ठल भेटेल का? मंदिराच्या गाभाऱ्यात गेल्यानंतर त्या चंद्रभागेच्या तीरी स्नान करता येईल का? त्या कळसाचं दर्शन होईल का? या असे अनेक प्रश्न त्या वारकऱ्याच्या मनामध्ये चालू असतात. महाराष्ट्रातून अनेक संतांच्या पालख्या ह्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघालेल्या आपण रस्त्याने बघितल्या असतील. आपण बघितलं असेल की टाळ, मृदुंग, भजन, कीर्तन यांच्या नामघोषामध्ये विठ्ठलाच्या भेटीमध्ये मंत्रमुग्ध झालेले वारकरी तुम्हाला चालताना दिसले असतील. त्यांच्या मनामध्ये फक्त एकच विचार असतो की विठ्ठलाचं दर्शन घ्यावं. काय ती निष्ठा, काय ते प्रेम. विठ्ठलाप्रतीचं प्रेम व्यक्त करण्यासाठी त्यांची वर्षभराची जी काही तडफड असते, जी काही भेटीची जी निष्ठा असते, ही दाखवण्यासाठी प्रत्येक भक्त आसुसलेला असतो आपल्या विठ्ठल भेटीसाठी. कोणत्याही प्रकारचं नियोजन नसताना, कोणत्याही प्रकारचा कार्यक्रमाचा आराखडा नसताना हे वारकरी घरातून अनवाणी पायाने निघतात, मिळेल त्या दिंड्यांमध्ये सामील होतात आणि पोहोचतात पंढरपूरच्या चंद्रभागेच्या ठिकाणी त्या कळसाचं दर्शन घ्यायला. काय तो सोहळा, काय ती पालखी. इतिहास सांगतो की गेल्या अनेक वर्षापासून ह्या अशा पालख्यांचं नियोजन होतं. हजारो भाविक विठ्ठलाच्या भक्तीसाठी, विठ्ठलाच्या प्रेमापोटी पंढरपूरच्या दिशेने जाताना आपण बघितले असणार. कोणत्याही प्रकारचं आमंत्रण नाही, कोणत्याही प्रकारचं नियोजन नाही, तर काय असतंय, काय असतो तो विठ्ठल? का का एवढे वारकरी त्या विठ्ठलावर एवढं प्रेम करतात?
भक्ताच्या हाकेला धावून येणारा विठ्ठल, पंढरपुरात बसून प्रत्येक भक्ताची काळजी करणारा विठ्ठल. काय असते वारी? वारी म्हणजे वारकऱ्याचा श्वास, वारी म्हणजे भेटीची आस, वारी म्हणजे पाहिलेलं वारकऱ्यांनी एक स्वप्न, वारी म्हणजे वारकऱ्याच्या आयुष्यातलं न उलगडणारं कोडं, वारी म्हणजे सक्तीची सुट्टी, वारी म्हणजे विठ्ठलाची भेट, वारी म्हणजे प्रत्येक कुटुंबातून कृतज्ञतेची भावना व्यक्त होणारी ही पायी चालणारी दिंडी. अनेक विशेषणं लावता येतील, कारण वारी हा जो प्रकार आहे, वारी ही जी परंपरा आहे, ही महाराष्ट्राच्या प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयाची धडधड आहे. आज तुम्ही जेव्हा पंढरपूरला जाता आणि ते विठ्ठलाचं सावळं मनमोहक रूप पाहता, वर्षभर पंढरपूरला न जाणारा मराठी माणूस, वारकरी किंवा दर्शनाला न जाणारी जी काही माणसं असतील ती मात्र आषाढी एकादशीच्या दिवशी चंद्रभागेच्या तीरावर तुम्हाला बघायला मिळेल. विठ्ठलाचं ते सावळं रूप त्या दिवशी जे दिसतं ते बघण्यासाठी, ते डोळ्यात सामावून घेण्यासाठी हा प्रत्येक वारकरी आसुसलेला असतो. ते सावळं रूप हे प्रत्येकाच्या मनामध्ये कोरलं जावं आणि हाच तो वारकरी असतो जो मरणाच्या शेवटच्या क्षणालाही फक्त आणि फक्त पांडुरंगाचं नामस्मरण, विठ्ठलाचं नामस्मरण करत मरण यावं हीच याचना करत असतो. त्यांच्या प्रेमाची अनेक गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील, विठ्ठलाचे अनेक गोष्टी तुम्ही लोकांकडून ऐकल्या असतील किंवा तुम्ही कोणत्या माध्यमातून बघितल्या असतील, पण आज जी मी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे ती तुम्ही कदाचित कधी ऐकली नसणार. ती गोष्ट मला एका वारकऱ्याने सांगितली आणि माझ्याही अंगावर काटा आला. विठ्ठल भेटीचं, विठ्ठलाप्रतीचं असलेलं प्रेम आणि विठ्ठलाचं वारकऱ्याप्रती असलेली निष्ठा, भक्ती, त्याला काही विशेषण देऊ शकता तुम्ही.
तर या गोष्टीतून मला एक गोष्ट जाणवली की तुम्ही जर एखाद्यावर प्रेम करता, तुम्ही एखाद्याला जीव लावता, तुम्ही एखाद्यावर श्रद्धा ठेवता, एखाद्यावर विश्वास ठेवता, तर भगवंतालाही स्वतःची जागा सोडावी लागते. भगवंतालाही भक्तासाठी आपली जागा सोडून भक्तापर्यंत पोहोचावे लागते. भक्ताच्या अडचणी सोडवण्यासाठी तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने येतो. तर असंच एक गावातून एक वारकरी, वय वर्ष 70, हा वारकरी दरवर्षी गेल्या पिढ्यानपिढ्या न चुकता वारी करणारा हा वारकरी मात्र आता आयुष्याच्या शेवटच्या क्षणाला येऊन पोहोचलाय. तो वारकरी आसुसलेला असतो की दरवर्षी दिंडी जाते आणि मागच्या वर्षीपर्यंत त्यांनी पायी यात्रा वयाच्या 70व्या वर्षापर्यंत केलेली, परंतु यंदा शरीराने उत्तर दिलं. अनेक आजारांनी शरीरामध्ये थैमान केलं. डॉक्टरांनी सांगितलं की आता घरी आराम करा. आता ही सक्तीची सुट्टी न परवडणारी होती, कारण आषाढी एकादश जवळ आली होती. आता हे पहिल्यांदाच होणार होतं की आता दिंडीला जाणे नाही, आता दिंडी होणार नाही, त्या पंढरपुरात जाऊन त्या पांडुरंगाचं दर्शन होणार नाही. गावामध्ये ज्या ज्या वेळेस वारीचं नियोजन झालं, वारीसाठी तयारी सुरू झाली, त्यावेळेस पहिला झेंडा घेऊन हा म्हातारा हजर असायचा. गावातलं कीर्तन असो, गावातलं भजन असो, गावात कोणत्याही धार्मिक कार्यासाठी ह्या व्यक्तीने आपले आयुष्य पणाला लावलं होते. आयुष्यभर ते विठ्ठलाच्या भेटीसाठी त्यांनी आपलं आयुष्य खर्च केलं होतं. लोक त्याला माळकरी म्हणायचे, हाडामासाचा माळकरी. अशा या माळकऱ्याला ज्या वेळेस खिडकीत बसलेला असताना जाणाऱ्या जेव्हा वाऱ्या दिसायच्या त्यावेळेस स्फुरण यायचं, डोळ्यात पाणी यायचं आणि वाटायचं की विठ्ठला, हा प्रवास इतका छोटा नसावा, अजूनही मला तुला भेटीची ओढ ही मनात दाटून येते. त्यामुळं त्यांनी मुलाला विनंती केली. तो मुलाला म्हणाला, अरे पायी चालत येत नसलं तरी आपण गाडीने जाऊ, मला शेवटचं दर्शन विठ्ठलाचं घेऊ देत, मला एकदा त्या चंद्रभागेमध्ये आंघोळ करू द्या, एकदा मला त्या विठ्ठलाचे दर्शन घेऊ द्या, त्या सावळ्या रूपाला एकदा बघू द्या. कदाचित ही वारी माझी शेवटची वारी असू शकते, मला विठ्ठलाला बघू द्या. मुलांनी डॉक्टरला फोन केला. डॉक्टरांना वडिलांचं म्हणणं सांगितलं, पण डॉक्टरांनी सक्त नकार दिला, कारण की आता शारीरिक हालचाल किंवा कोणताही प्रसंग जर असा ओढवला तर जीवाला धोका असू शकतो, असं त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं आणि मुलांनी हात टेकले. मुलगा म्हणाला, बाबा तुम्हाला काही झालं तर आम्ही नाही जगू शकणार, आम्हाला तुमची सेवा करू द्या, आम्ही आहोत ना. असं म्हटल्यानंतर माळकऱ्याची शेवटची इच्छाही आता अपूर्ण राहणार की काय, म्हणून त्याचे सर्व मार्ग बंद झाले. त्याच्या डोळ्यात पाणी आले. हातातली माळ पांडुरंग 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 करत तो जपत राहिला. आता मात्र ओढ होती ती नामस्मरणाची. आता वेळ होती ती फक्त आणि फक्त विठ्ठल नामाची. पण मन मात्र साथ देत नव्हतं, कारण खिडकीतून जाणाऱ्या पालख्या जेव्हा बघायचा त्यावेळेस मनामध्ये खूप सारे प्रश्न निर्माण व्हायचे की आता जगणं नको, आता आता मरायलाच पाहिजे म्हणून. अगदी यातना होत होत्या. त्रास जेव्हा झाला, जेव्हा त्याच्याच गावातली पालखी, जी पालखीचा नियोजन तो स्वतः करायचा, ज्यांनी पहिला झेंडा या वारकरी सांप्रदायिक गावातला त्यांनी रोवला होता, त्या पालखीची जेव्हा प्रस्थान त्या गावातनं झालं त्यावेळेस मात्र खूप रडला वारकरी, खूप रडला. घरच्यांनी त्याला त्या व्हीलचेअरवरनं नेऊन आपल्या आपल्या रूममध्ये झोपी लावलं. माळकरी झोपला, पण नामस्मरण मात्र चालूच होतं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, पांडुरंग पांडुरंग, नेहमी नामस्मरण असायचं. माळकरी झोपल्यानंतर एक विलक्षण गोष्ट त्याच्या स्वप्नात आली.
पंढरपूरकडे जाणाऱ्या दिंड्यांचं दृश्य त्याला दिसत होतं. त्या दिंडीत नाचणारा वारकरी त्याला दिसत होता. त्या दिंडीत होणारी भजनं, त्या दिंडीत होणाऱ्या गोष्टी त्याला दिसत होत्या. परंतु त्या सर्व गोष्टींमध्ये त्यांनी एक दृश्य बघितलं. त्या दृश्यामध्ये सर्व वारकरी हे पंढरपूरच्या दिशेने चालले होते, परंतु एक सावळा विठ्ठलासारखा दिसणारा एक युवक वारीच्या उलट्या दिशेने येताना त्याला दिसला. जणू काय तो विठ्ठलच होता. तो त्या वारीच्या उलट्या दिशेने त्याच्याकडे येताना चेहऱ्यावर स्मित हास्य असलेला व्यक्ती त्याला दिसला. वारीत प्रचंड प्रचंड गर्दी होती, परंतु तो जाणारा, उलट्या उलट्या पावली जाणारा विठ्ठल कोणीच बघितला नाही. कारण कोणाच्याही भक्तीमध्ये, कोणाच्याही ओढीमध्ये एवढी ताकद कदाचित नव्हती जितकी जितकी ताकद या म्हाताऱ्या माळकऱ्यामध्ये होती. विठ्ठल विठ्ठल पंढरपूरहून निघाला. याची देही, याची डोळा माळकरी स्वप्नात सगळं बघत होता. त्याला वाटत होतं की हे सर्व स्वप्न आहे, परंतु परंतु स्वप्नात का होईना, पण पांडुरंगाने त्याला दर्शन दिलेलं होतं. परंतु नियतीला काही वेगळंच मान्य होतं. स्वप्न सुरू असतानाच दरवाजाच्या बाहेरनं माळकऱ्याला एक आवाज आला. साक्षात विठ्ठलाने त्याला आवाज दिला, माळकरी, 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 मी आलोय, नाही चुकणार तुझी वारी. ये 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 माझ्या जवळ आणि वारी कंप्लीट कर, वारी वारी पूर्ण कर. वारकरी वारकरी आवाजाच्या दिशेने टवकारला. पुन्हा आवाज आला, माळकरी माळकरी. आता माळकऱ्याला खात्री पटली की दरवाजाच्या बाहेर ना कोणीतरी आवाज देत आहे. त्याला तो आवाज विठ्ठलासारखाच वाटला. तो खडबडून जागा झाला. पायात ताकद नसताना, पायामध्ये कोणत्याही प्रकारचे हालचाल नसताना आता दरवाजापर्यंत जाणं क्रम प्राप्त होत.
कसा कसा तरी उठत उठत लोळत आणि देवाचं नामस्मरण करत माळकरी दरवाजापर्यंत येऊन पोहोचला. त्यांनी दरवाजा उघडला आणि बघतो तर ओसरीमध्ये साक्षात कमरेवर हात ठेवून विठ्ठल उभा होता. त्यांनी विठ्ठलाचं दर्शन घेतलं, त्या सावळ्या रूपाचं दर्शन घेतलं आणि विठ्ठलाकडे एकटक बघत राहिला. विठ्ठलाने दोन्ही कमरेवरचे हात असे असे उंच उंच करून आलिंगनासाठी त्या भक्ताला बोलवलं. विठ्ठल म्हणाला, ये ये, मला येऊन भेट. पायात ताकद नसतानाही माळकरी उठला आणि जाऊन विठ्ठलाच्या गळे गळे भेट घेतली. दोघं भक्तीच्या रसामध्ये अखंड बुडाले आणि भक्ताची आणि माळकऱ्याची आणि त्या देवाची भेट भेट घडून आली. हा सर्व प्रसंग ज्यावेळेस त्या माळकऱ्यांनी अनुभवला असेल त्यावेळेस खरा भक्तीचा विजय झाला असेल. खरी खरी भक्ती त्या ठिकाणी विजयी झाली असेल. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस घरचे सगळे उठले त्यावेळेस बघितलं की बाबा ओसरीमध्ये येऊन पडले, दरवाजापाशी येऊन पडले. सगळ्यांनी घाईने आजोबांना उचललं. आजोबांनी सांगितलं की काल रात्री मला विठ्ठल भेटून गेला, मला विठ्ठल भेटून माझी वारी पूर्ण झाली, माझी वारी चुकली नाही. मी ज्यावेळेस ओसरीमध्ये बघितलं तर तिथून आत येणारे पावलाचे ठसे हे विठ्ठलाचे होते आणि तिथं दोन दोन पावलं विठ्ठलाची त्यांना दिसले आणि सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आले. सगळ्या जणांनी त्या पावलाचे दर्शन घेतले. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस गावामध्ये ही घटना समजली त्यावेळेस माळकऱ्याच्या घरी दर्शनाची रांग लागली. जे लोक पंढरपूरला जाऊ नाही शकले, जे लोक वारीला जाऊ नाही शकले, त्या लोकांनी अक्षरशः माळकऱ्यांच्या घरी त्या पावलांच्या दर्शनाची रांग लावली. आणि आजही त्या पावलांचे ठसे आज त्या वाड्यामध्ये जिवंत आहे. त्या परिवाराने ते जिवंत ठेवले.
धन्य धन्य तो माळकरी, धन्य धन्य ती वारी, धन्य धन्य तो विठोबा आणि धन्य धन्य ती पंढरी. तर देव देव येतो, देव देव भेटतो, देव देव अडचणीत धावून येतो. याची मूर्तिमंत उदाहरणं अनेक असतील. हे एक उदाहरण जे काही मी तुमच्यासमोर सांगितलंय ते कथन करताना माझ्याही अंगावर काटा आला. तर उभ्या आयुष्यामध्ये कधीही वारीला जायचा प्रसंग तुमच्या जीवनात आला, कधी पंढरपूरच्या विठ्ठलाला भेटायचा प्रसंग आला, तर मरणाआधी एकदा एकदा तरी वारीला जा, त्या विठ्ठलाला भेटा, त्या विठ्ठलाशी बोला बोला. कारण विठ्ठल मदतीला धावून येतो. याची अनेक अनेक उदाहरणं तुम्हाला प्रत्येक वारकरी आणि प्रत्येक निष्ठा असलेला भक्त तुम्हाला सांगून जाईल. त्यामुळं राम रामकृष्ण हरी, राम रामकृष्ण हरी.